सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि महिपतने हुशारीचा खेळ करून बावीस कोटी फायनान्सरला देण्यासाठी आणि ते वसूल करण्यासाठी नागराजला अडकवून आता नागराज प्रिया ही तन्वी नसल्याचे हत्यार वापरून बावीस कोटी कसे वसूल करतो आणि प्रियाला मूर्ख बनवून तन्वी नसल्याच्या सत्याचा थरथराट करत आता नागराज पुन्हा आता तन्वीच्या तोंडातला घास कसा काढून घेतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रियाने महिपत, साक्षी आणि नागराजचे तोंड एकाच व्हिडिओने बंद केलेले असते. तेव्हा आता नागराज हा साक्षी आणि महिपतच्या घरी आलेला असतो आणि या प्रियाने आपल्या नाकातोंडात पाणी आणले आणि या सगळ्याला कारणीभूत नागराज असल्याचे आता साक्षी आणि महिपतने नागराजला सांगितलेले असते. तेव्हा आता नागराज म्हणतो की माझी यामध्ये काही चूक. तेव्हा आता महिपतने नागराजला सांगितलेले असते की प्रियाला तन्वी बनवून कोण घेऊन आलं तर तूच, प्रियाला डोक्यावर कोणी बसवलं तर ते तूच आणि सगळं काही सत्य कोणी कुणाला सांगितलं तर तूच. आपल्या प्रत्येक बैठकीत प्रियाला तू घेऊन आलास आणि आज या सगळ्याला कारणीभूत तू ठरला आणि ती प्रिया आपल्याला डोईजड झाली. तेव्हा आता नागराज म्हणतो की मला वाटतं या प्रियाचा गाळा दाबून तिला मारून टाकावं. तेव्हा आता साक्षी म्हणते की असं काही करू नका नागराज सेठ, प्रियाच्या अंगाला जरी ओरखडा वडला ना तर ती एकाच मिनिटात सगळीकडे video व्हायरल करील आणि आपला खेळ खल्लास करील. नागराज म्हणतो की मग करायचं तरी काय? तेव्हा आता महिपत म्हणतो की या सगळ्याला कारणीभूत तुम्ही आहात नागराज सेठ आणि माझी सगळे धंद्याचे आणि सगळे काही अंडी पिल्लू त्या प्रियाला बैठकीत बोलावून तू तिला माहीत करून the less आणि आज किल्लेदाराचा अपघात जो घडवून आणला तो तूच आणलास. प्रियाला तन्वी कोणी बनवलं तूच, प्रियाला तन्वी बनवून इथे कोण घेऊन आला तर तू. तेव्हा या सगळ्याला कारणीभूत आणि माझ्या बर्ना बर्बादीला कारणीभूत तूच आहे नागराज आणि यासाठी आता तुला थोडीशी शिक्षा व्हायला पाहिजे आणि ती शिक्षा म्हणजे मला तू बावीस कोटी द्यायची आणि ते मलाही देऊ नकोस, कारण आत्ताच फायनान्सरने तुझ्यासमोर फोन केला तेव्हा फायनान्सरच्या अकाउंटला जरी तू पैसे पाठवले तरी चालतील. तेव्हा बावीस कोटी रक्कम ऐकून आता नागराजचे तोंडचे पाणी पळालेले असते आणि आता जर नागराजने ते पैसे दिले नाही तर जीवे मारण्याची धमकी साक्षी आणि महिपतने नागराजला दिलेली असती. तेव्हा आता नागराजची भीतीने गाळण उडून घाबरगुंडी उडालेली असते. घरी जाताच आता नागराज विचार करतो की हे पैसे आता एवढे कुठून आणायचे आणि या महिपतला कसे द्यायचे.
नागराज विचार करतो की दादाकडे आपल्याला काही पैशाची मदत मिळते का आपण बघू. पण आता नागराज हा रविराज समोर येताच आता रविराजचा नागराजवरती विश्वास उडालेला असतो आणि आता रविराज हा नागराजकडे दुर्लक्ष करतो. तेव्हा आता नागराजच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं की दादाकडून आपल्याला एवढी मोठी रक्कम मिळणार नाही. तेव्हा आता काय करावं, जर आपण महिपत आणि साक्षीला ही रक्कम दिली नाही तर आपलं काही खरं नाही आणि ही महिपत आणि साक्षी कधी आपला घात करतील ते सुद्धा सांगता येत नाही. काहीही करून आता बावीस कोटी त्या महिपतच्या तोंडावर आपल्याला मारावंच लागतील असे आता नागराजच्या लक्षात आलेले असते आणि आता त्यासाठी नागराज विचार करतो. तेव्हा आता पटकन नागराजला तन्वीला तन्वीच्या नावावरती रविराजने दोन फ्लॅट करून दिले आहे. त्यातील एक फ्लॅट जर विकला तर आपल्याला बावीस कोटी अगदी सहजासहजी मिळू शकतात आणि ती प्रॉपर्टी म्हणजे निम्मी प्रॉपर्टी तर आपल्या आपल्याच हक्काची आहे. तन्वीच्या नावावरती जे दोन फ्लॅट केले त्यातील एक फ्लॅट तरी आपल्याला मिळायलाच हवा, कारण तन्वीला म्हणजे प्रियाला तन्वी बनवून आपणच किल्लेदाराच्या घरी घेऊन आलोय आणि आता तन्वी आपल्याला सहजासहजी हा एक फ्लॅट आपल्या नावावर करू देणार नाही हे नागराजला सुद्धा माहीत असते. तेव्हा आता मोठी भयानक शक्कल लढवत भयानक कांड करून नागराज एक आता मोठी आयडिया करतो आणि आता नागराजने एका माणसाला आपल्या बाजूला घेतलेले असते आणि त्याला आता सगळी हकीकत सांगून आता तन्वीला कसं ब्लॅकमेल करायचं याचा पूर्ण डाव नागराजने आखलेला असतो. आणि आता ठरल्याप्रमाणे आता लगेचच तो माणूस आता तन्वीला कॉल करतो आणि म्हणतो की आत्ताची आत्ता तुम्ही माझी भेट घ्या, नाहीतर माझ्याकडे तुमचे सगळ्यात मोठे सिक्रेट सत्य आहे. तेव्हा तन्वी म्हणते की ए, मला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोयस का? तेव्हा म्हणतो की ब्लॅकमेल नाही, मी जर ते सत्य त्या किल्लेदारासमोर आणलं ना तर तू एका सेकंदात भिकारी होऊन रस्त्यावरती येशील. तेव्हा मी सांगतो त्या पत्त्यावर येऊन मला भेट. आणि लगेचच तन्वीची भीतीने घाबरगुंडी उडालेली असते. तेव्हा आता तन्वी म्हणते की याला एकट्याला भेटून उपयोग नाही, नागोबाला आपल्याला बरोबर न्यावंच लागेल. तेव्हा आता तन्वी ही नागराजकडे येते आणि म्हणते की नागराज काका, अहो ऐका ना, मला एका व्यक्तीचा फोन आला होता आणि त्याने त्याच्याकडे खूप मोठं आपलं सत्य आहे आणि त्याने मला भेटायला बोलावलं आहे. आणि त्याच वेळेस आपला डाव फत्ते झाला हे नागराजला वाटून नागराज खूप खूप खुश झालेला असतो. तेव्हा आता चेहऱ्यावरती भीतीचे हावभाव दाखवून नागराज म्हणतो की काय बोलतेस तन्वी, कोणी फोन केला होता आणि काय आहे त्याच्याकडं असं? तेव्हा म्हणते की अहो तेच कळत नाही नागराज काका, चला आपल्याला आता त्याच्याकडे जावं लागेल.
तेव्हा आता नागराज हा तन्वीला घेऊन पटकन त्याच्या कारमधून आता त्या माणसाने दिलेल्या पत्त्यावरती येतो. लगेचच तो माणूस एका झाडाच्या आडून आता तन्वीसमोर येतो आणि म्हणतो की मॅडम, आलात तुम्ही? तर लगेचच प्रिया म्हणते की बोल, तुझ्याकडे असं काय सिक्रेट आहे? तेव्हा आता तो माणूस म्हणतो की एवढी घाई कशाला करता? तुम्ही खोटी तन्वी बनून किल्लेदारांच्या घरी आलात याचे माझ्याकडं पुराव्यासकट मोठे सत्य आहे. तेव्हा आता तन्वीला मोठा धक्का बसतो. तर तो माणूस म्हणतो की तुम्ही तर प्री तन्वी नाही तर प्रिया आहे आणि किल्लेदाराची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी तुम्ही किल्लेदाराच्या घरात घुसलात हे एकाच मिनिटात पुराव्यासकट मी किल्लेदाराला दाखवील. तेव्हा आता तन्वीची भीतीने गाळण उडालेली असते. तन्वी म्हणते की काय बोलताय तुम्ही आणि काय कोणता पुरावा आहे? तर तो माणूस म्हणतो की माझ्याकडे पुरावा तर आहेच, तुमच्या पायातील तुळशीपत्र आणि अजूनही काही दोन ते तीन मोठे पुरावे आहेत, ते पण आश्रमातील. तेव्हा आता प्रियाला मोठा धक्का बसतो आणि प्रियाला लगेचच आता या माणसाला आपलं सगळं सत्य माहीत असल्याचे लक्षात येते. प्रिया म्हणते की काय पाहिजे तुम्हाला? तेव्हा तो माणूस म्हणतो की आता कसे बरोबर रस्त्यावर आलात? तो माणूस म्हणतो की तुम्ही तन्वी नाही तर प्रिया आहे, हे सत्य लपवण्याच्या बदल्यात मला तुमच्याकडून बावीस कोटी पाहिजे आणि मला माहिती आहे तुम्ही मला बावीस कोटी देतालच, कारण बावीस कोटीच्या बदल्यात तुम्हाला बावीस करोडपेक्षा जास्त पैसे मिळवण्यासाठीच तुम्ही तन्वीचं नाटक केलं आहे. तेव्हा बावीस कोटी तुमच्यासाठी काहीच नाही आहे आणि मला एक रकमी ही हे पैसे पाहिजेत, नाही तर लगेच किल्लेदारासमोर पुराव्याची बरसात करून तुम्ही तन्वी नाही तर प्रिया आहे हे मी सिद्ध करून दाखवील. तेव्हा आता नागराज प्रियाला एका बाजूला घेतो आणि म्हणतो की प्रिया, आता काय करायचं? नागराज म्हणतो की प्रिया, या माणसाला बावीस कोटी दिलेले आपल्याला परवडतील. त्या बावीस कोटीच्या मोहापायी आपण बावीसशे करोड रुपयाच्या रुपयावरती पाणी फे मारू. तेव्हा गुमान बोलाने तू बावीस कोटी त्याला देऊन टाक आणि त्याचे तोंड कसे कायमचे मी बंद करायचे ना ते मी बघतोच. तेव्हा आता घाबरगुंडी उडालेली प्रिया अखेर बावीस कोटी द्यायला तयार होते. तर आता पण प्रिया नागराजला म्हणते की माझ्याकडे एवढे पैसे कुठे? तेव्हा आता नागराज म्हणतो की प्रिया, तुझ्या नावावरती केलेला तो एक फ्लॅट तू विकून टाक. तेव्हा तन्वी म्हणते की बरोबर आहे, एक जरी विकला तर एक आपल्याकडे राहील आणि मग सगळी त किल्लेदाराची प्रॉपर्टीसुद्धा आपलीच होईल. तेव्हा आता लगेचच तन्वीने बावीस कोटी देण्यासाठी आता तो फ्लॅट विकण्याचे ठरवलेले असते. तेव्हा आता हुशार नागराजने मोठा डाव आखून तन्वीलाच मोठ्या जाळ्यात अडकवून तन्वीकडूनच बावीस कोटी वसूल केलेले असतात. तेव्हा आता तन्वी ही फ्लॅट विकून कशी बावीस कोटी देते आणि नागराज आता कसे तो पैसे महिपतच्या तोंडावर फेकतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.